Hello everyone, Neeta's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजची रेसिपी आहे करवंदाचं लोणचं. तर मी फ्रेश करवंद आणलेले आहेत आणि वॉश करून घेतलेले आहेत, सर्व पुसून घेतलेले आहेत वॉश करून, ड्राय करून. तर आता आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी दगडमध्ये ठेचून घेतलेले आहेत. तर आपल्याला मसाला छान लागेल याच्यासाठी जर असं केल्याने. फूल पण तुम्ही घालू शकता, पण असं केल्याने आतमध्ये मसाला जातो आणि छान असं टेस्टी लागतात. तर तुम्ही पाहू शकता सर्व असं करून घेतलेले आहे. तर चला तर पुढचा प्रोसेस स्टार्ट करूया. त्यासाठी घेतलेली आहे हळद पावडर 2 चमचे घेतलेले आहे मी. आणि हा आहे हिंग, एव्हरेस्टचा आहे, तुम्हाला कुठचा पण कंपनीचा वापरलं तर चालेल. तर हिंग अर्धा चमचा वापरायचा आहे, 1 किलोसाठी अर्धा चमचा पुरेसा आहे. ही मिरची पावडर आहे तिखट, कॅच कंपनीचं आहे, तुम्हाला कुठचं पण तुम्ही वापरू शकता. तर ही तिखट असते. आणि हा आहे सुहाना कंपनीचा पिकल मसाला. तर हा 100 ग्राम आहे. तर मी सर्व वापरणार आहे, पहिलं थोडंसं वापरणार आहे आणि लास्टला थोडं ठेवणार आहे. तर एवढं आपण सर्व घालून घेऊया. हा मसाला छान येतो हा कंपनीचा. आणि मी कुठचं पण लोणचं करायचं असेल तर जास्तीत जास्त सुहाना कंपनीचाच वापरते. तर तुम्ही पाहू शकता कलर पण छान असतो या मसाल्याचा. तर आता सर्व घालून घेतलेले आहे आणि आता आपल्याला वापरायचं आहे हिरवी मिरची. तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही वापरा. तर मी थोडं आतमध्ये घालत आहे मिरची. तर हे पण एक मिरची छान लागते मसाल्यामध्ये, म्हणजे पिकलमध्ये. आणि तुम्हाला माहित आहे मिरचीचं लोणचं पण बनवलं जातं. तर मी आतमध्ये घालत आहे. आणि हा आहे उरलेला मसाला. तर तुम्ही जास्त क्वांटिटी पण मिरचीची घालू शकता, तर मी थोडंच घातलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता 100 ग्राम आहे हे पॅकेट. तर आपल्याला 1 किलोसाठी 100 ग्राम बस आहे. आणि आता आपला आपला वापरायचा आहे मोठं मीठ. तर लोणच्यासाठी कधी पण मोठंच मीठ वापरायचं आहे आपल्याला, बारीक मीठ नाही वापरायचं. तर हे लोणच्यासाठी फार बरं असतं. तर तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही अंदाजमध्ये घाला म्हटलं तर किती लागेल असं म्हटलं तर सर्व तुमचं क्वांटिटीवर डिपेंड आहे. तर मीठ थोडं जास्तच असायला पाहिजे. तर हे तेल मी गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी लसूण आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि थंड करून घेतलेला आहे. आणि आता हे सर्व घालून घेते लोणच्यामध्ये, म्हटलं तर जे करवंदामध्ये. आणि आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं फार छान लागतं आणि वर्षभर टिकतं. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. जर तुमच्या गावामध्ये किंवा कुठे तुम्ही राहता तिकडे अवेलेबल असेल करवंद तर नक्कीच ट्राय करा, फार छान लागते लोणचं. तर नक्कीच ट्राय करा जर असेल तर, वर्षभर टिकते.
तर छान असं एक मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही काय करायचं, एकतर काचेच्या बरणीमध्ये नाही तर प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आपल्याला. आणि हे 8 दिवसमध्ये छान मुरतं, म्हटलं तर 8 दिवस नंतर तुम्ही खाऊ शकता हे लोणचं. फार टेस्टी असतं हे लोणचं, तुम्ही नक्की ट्राय करा. आंब्याचं वगैरे सर्वजणच खात असतात किंवा गाजर वगैरे मिरचीचं सर्व मिक्स लोणचं असं जे मिळतात ते सर्व लोक खातात, पण हे लोणचं चुकून मिळतं. म्हटलं तर ज्या गावामध्ये अवेलेबल आहेत किंवा कोणाला असं शहरमध्ये पण जर मिळत असेल विकत तर त्यांच्यासाठीच हे उपयुक्त आहे, ते लोकच करू शकतात. तर हे झालेलं आहे रेडी. तर आता आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर तुम्ही तुमच्याजवळ कुठचं बरणी आहे ते तुम्ही वापरा, म्हटलं तर काचेचं किंवा प्लास्टिकचं, पण स्टीलमध्ये वगैरे कशामध्ये ठेवू नका. तर मी अशा प्रकारे एक घालून घेतलेला आहे. तर माझ्याकडे 2 ते 3 बॉटल माझं आता कंप्लीट झालेलं आहे. तर मी एक बॉटल तुम्हाला दाखवत आहे. तर असं भरून ठेवायचं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Neeta's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.